पाहूयात पुढचा रिपोर्ट. निवडणुकीची घोषणा होण्यापूर्वीच भाजपने लोकसभा उमेदवारांची दुसरी यादी जाहीर केली आहे. या यादीमध्ये चंद्रपूर लोकसभा मतदारसंघामधून मुनगंटीवार यांना संधी देण्यात आली आहे. लोकसभा निवडणूक लढण्याची मुळीच इच्छा नाही, मात्र पक्षाने जर आदेश दिला तर रिंगणामध्ये उतरणार असं मुनगंटीवार यांनी यापूर्वीच स्पष्ट केलं होतं. आणि आता सुधीर मुनगंटीवारांनी चंद्रपुरामधून लोकसभेची त्यांना उमेदवारी सुद्धा मिळाली आहे. पण तरी सुद्धा ते नाराज असल्याची सध्या जोरदार चर्चा रंगती आहे. बघूयात.
ही संसद नवीन तयार झाली, त्याच्या दरवाजाचं लाकूड आम्ही इथूनच याच भागातून पाठवलं. फक्त असं होऊ नये की त्या दरवाजातून मला जायची आवश्यकता पडेल, हे मात्र भीतीपोटी माझ्यावर भीती आहे.
लोकसभेची उमेदवारी मिळू नये यासाठी सुधीर भाऊंनी देव पाण्यात ठेवले होते, पण देवानं त्यांची प्रार्थना काही ऐकली नाही. भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वानं चंद्रपुरात भाकरी फिरवली आणि सुधीर मुनगंटीवारांच्या गळ्यात उमेदवारी मारली. आता भाजपानं उमेदवारी गळ्यात मारली असं आम्ही का म्हणतोय, तर याचं उत्तर सुधीर मुनगंटीवारांच्या बॉडी लँग्वेजवरून तुमच्या लक्षात येईल. एरवी दिलखुलासपणे हसऱ्या चेहऱ्याने प्रतिक्रिया देणाऱ्या सुधीर भाऊंचा चेहरा खूप काही सांगून जातोय.
माझ्या मनात मुख्यमंत्री महोदय एकच भीती आहे की संसद नवीन तयार झाली, त्याच्या दरवाजाचं लाकूड आम्ही इथूनच याच भागातून पाठवलं. फक्त असं होऊ नये की त्या दरवाजातून मला जायची आवश्यकता पडेल, हे मात्र भीतीपोटी माझ्यावर भीती आहे. आणि मी राज्यगीत तुमच्या अनुमतीने निवडलं आणि त्यामध्ये शेवटचे शब्द आहे, दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा. हे कुठं आता माझ्यावरच बंधन पडेल का, ही ही भीती मला वाटते आहे. आणि म्हणून परवा मी तुम्हाला म्हटलं की या भीतीतून मला मुक्त करण्यासाठी तुम्ही तुमचं वजन वापरावं, हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलं. मला चंद्रपूर लोकसभेची तिकीट आज घोषित केली, मी त्यांना धन्यवाद देतो. मोदीजींनी जो विश्वास दाखवला, चंद्रपूरची लढाई आम्ही नक्की जिंकू आणि चंद्रपूरचा आवाज मी मुंबईच्या विधानसभेत बुलंद केला, आता संसदेमध्ये चंद्रपूरचा आवाज बुलंद करेन, पूर्ण शक्तीने बुलंद करेन, हा विश्वासही मी या निमित्ताने व्यक्त करतो.
एरवी उमेदवारी मिळावी म्हणून यासाठी अनेक जण देव पाण्यात ठेवतात, पण सुधीर मुनगंटीवारांना उमेदवारी का नको होती याचं उत्तर इतिहासात दडलंय. कारण याआधी त्यांनी दोनदा लोकसभेची निवडणूक लढवली होती, पण त्यांच्या पदरात यश पडलं नव्हतं. सुधीर मुनगंटीवारांना उमेदवारी का नको होती ते पाहूया. एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये सुधीर मुनगंटीवारांनी चंद्रपुरातून लोकसभेची निवडणूक लढवली होती, मात्र Congress च्या शांताराम पोटदुखेंकडून पराभव झाला. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये मुनगंटीवार पुन्हा लोकसभेच्या रिंगणात उतरले. Congress चे शांताराम पोटदुखे यांनी सलग दुसऱ्यांदा पराभव केला. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या लोकसभा निवडणुकीत तिसऱ्या क्रमांकावरती होते. राज्यातच राहण्यास आपण इच्छुक असल्याची भावना मुनगंटीवारांनी व्यक्त केली होती.
मुनगंटीवारांना कधी बळीचा बकरा केला काय असं आता वाटायला लागलंय, कारण माझी तिकीट मीच कापणार म्हणले, आता त्यांची तिकीट पक्षाने कापली नाही, पण जनता त्यांची दिल्लीची जाणारी वाट मात्र अडवेल की काय किंवा कापेल, येणारा काळ सांगेल आता. पण बिचाऱ्यांना अनिच्छेने त्यांची त्यांची इच्छा नसताना जबरदस्तीनं त्यांच्या गळ्यात ही वरमाला घातली, असं सगळं त्यांच्या चेहऱ्यावरून दिसतंय.
आता प्रश्न असा आहे, सुधीर मुनगंटीवारांना इच्छा नसूनही उमेदवारी का देण्यात आली? चार वेळचे खासदार आणि माजी केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिरांचा पत्ता का कापला? याचं उत्तर दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत दडलंय. चंद्रपुरात Congress उमेदवाराकडून झालेला पराभव भाजपाला जिव्हारी लागला होता. त्यामुळे हंसराज अहिर यांच्याऐवजी सक्षम उमेदवार म्हणून मुनगंटीवार यांचं नाव पुढे आलंय. मुनगंटीवारांना लोकसभेची उमेदवारी का हे जाणून घेऊया. एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस सलग सहा वेळा विधानसभेवर सांस्कृतिक मंत्री, अर्थमंत्री तसंच वनमंत्री म्हणून यशस्वी काम केलेलं आहे. महाराष्ट्र प्रदेश भाजपाचे अध्यक्ष म्हणून यशस्वी कारकीर्द आहे. सुधीर मुनगंटीवार यांच्यापेक्षा मोठा नेता चंद्रपूरमध्ये नाही आणि जिंकून येण्याची क्षमता अधिक आहे. दांडगा अनुभव, सूक्ष्म नियोजन शैली आणि सर्वसामान्य नेतृत्व, राज्यातील प्रभावी नेतृत्व म्हणून मुनगंटीवार यांची ख्याती आहे. सुधीर मुनगंटीवार यांच्या अनेक कामांना मन की बातमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून गौरव करण्यात आलाय.
महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सुधीर भाऊंना कंटाळा आला होता, तेच वन खातं तेच हे करताना. आज जरी सुधीर भाऊ म्हणत असले की नाही बुवा मी महाराष्ट्रात I am महाराष्ट्राच्या राजकारणातच सुखी आहे, पण त्यांनाही कुठेतरी हवापालट ज्याला म्हणतो आपण, जीवनात जसा हवापालट करतो तसं राजकीय हवापालटाची गरज होती आणि त्याच्यामुळे ते जाणार. आणि चंद्रपूर जिल्ह्याचा जर एकूण धांडोळा घेतला असता ते निवडून सुद्धा येऊ शकतात, त्याच्यामध्ये पॉलिट क्षमता पण त्यांच्यामध्ये आहे आणि इतका शक्तिशाली, त्यांच्या इतका शक्तिशाली नेता चंद्रपूर विभागात दुसरा नाही.
त्याच्यामध्ये निवडून यायची क्षमता पण, कारण दुसरं दुसरं कोणी नाही भाजपकडे.
या जिल्ह्याचा आवाज बुलंद करण्यासाठी पुनश्च एकदा हा चंद्रपूरचा वाघ या दिल्लीच्या संसद भवनेत सरकारी फोडणार आहे आणि विकासाच्या गंगेला सातत्याने समोर नेत आदरणीय सुधीर भाऊ नागरिकांची सेवा करणार आहे.
आदरणीय लोकनेते सुधीरभाऊ मुनगंटीवार हे विकास पुरुष आहे असा जनतेला विश्वासच आहे. येणाऱ्या काळात चारसो पार या आकड्यावर आम्ही ठाम राहणार आहोत आणि सर्व जनता भरभरून सुधीर भाऊंना विजयाच्या मताने मताधिक्याने मतदान करणार आहे. आमचा आत्मविश्वास आहे की येणाऱ्या काळात विजय हा भारतीय जनता पक्षाचा, आदरणीय लोकनेते सुधीरभाऊ मुनगंटीवारांचा.
Sudhir mungantiwar तेहतीस वर्षांनी तिसऱ्यांदा चंद्रपूर लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत हा मतदारसंघ भाजपाच्या हातातून गेला. मात्र हा मतदारसंघ पुन्हा भाजपाकडे यावा यासाठी मुनगंटीवार यांना रिंगणात उतरवण्यात आलंय. मुनगंटीवार आता भाजपाला इथून विजय मिळवून देतात की तेही अपयशी ठरतात हे येणारा काळच सांगेल. राहुल असुटकरसह सूरज बोरावके, pudhari news.